हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओज पूर्ण पाहत जा. तर अनु हाय कर. तर ही आहे माझी मुलगी अन्वी आणि माझं नाव आहे स्वाती. तर मला प्रत्येकजण लाईव्हवरती विचारतो किंवा ह्याच्यावरती विचारतात. हो हा, जय जय कर. सो कोण अन्वी आले म्हणून हाक करतात, हाक मारतात. तर हे माझं पिल्लू आहे अन्वी. तर कसे आहात सगळेजण? तर व्लॉग बघितले नसतील तर व्लॉग नक्की जाऊन बघा. तर आजचा दिवस खूप कंटाळवाणा झालेला आहे, कारण ना काय माहिती खूप असा डाऊन डाऊन वाटतंय. आणि काल आम्ही खूप मजा केली आणि आज बहुतेक असं झालेलं आहे. काल अन्वीने ना तिच्या पप्पासोबत खूप टाईम स्पेंड केला, म्हणजे काय माहिती त्याला मोबाईलपासनं वेळ भेटला नाही तर दिवस आणि रात्र नुसतं मोबाईलमध्ये लागलेला असतो तो. आता मी तुम्हाला वाटत असेल सारखं नवऱ्याचं सांगत असते, नवरा पुराण सांगत असते, हे सांगत असते. सो जसं आहे तसं मी सांगते. जर तुम्हाला वाटतंय की तेच सांगते असं सांगते, ऐकणार कोण नाही यार. कारण कसं असतं माहिती आहे का, त्याला सांगायला तर त्याला उलटंच सांगतात, त्याच्या घरचे तर उलटंच सांगतात. नाही हे या इथपर्यंत सांगितलं होतं की नाही बाबा तू जास्त लेकराला घेत जाऊ नको, तेव्हापासून माझ्या डोक्यात त्याच्या घरचे इतके बसलेत नाही, शपथ सांगते. मग आता ते त्याचंच लेकरू आहे, त्यालाच म्हणतात घेत जाऊ नको, मग का दुसरा आणू मी घ्यायला माझ्या लेकराला? हा काय काहीतरी वेगळंच बोलतात त्याच्या घरचे. मग सवय लागल म्हण लेकराची, आता बापाला सवय नाही लागणार कोणाला लागणार मग. सो जाऊ दे. पण काल खूप चांगला टाईम स्पेंड केला, त्याला थोडा मोबाईलपासून वेळ भेटला बाबाजीला आमच्या, आणि त्याच्यामुळं चांगलं म्हणजे खेळला तिच्यासोबत चांगलं. मग तो व्लॉग, तो व्हिडिओ शूट केलेला आहे मी, तो प्लीज प्लीज बघा. आणि कारण कसं असतं गपना, आम्हाला पण थोडा वेळ देणं बनतं ना. आलं की नुसतं हातपाय तोंड धुणार, जेवणार आणि नुसतं मोबाईलमध्येच घुसणार, हा माणूस असा असतो. हां, आणि काय बोलाय गेलं की शांत बस शांत बस. अच्छा, आम्ही पर्सनल जरी काय जरी बोलाय गेलं ना किंवा काय गपना काही जरी बोलाय गेलं ना तर मग माझ्या डोक्याला टेन्शन नको देऊ आता. आणि मग ह्याला ह्याच्या घरच्यांसोबत बोलायला नाही टेन्शन येत आणि माझ्यासोबत बोलायला टेन्शन येत आहे का नाही. जाऊ दे, शिकवतात कुठपर्यंत शिकवणार ते लोक. त्यांच्या पण मुली आहेत, त्यांच्या पण काय म्हणतात उद्या त्यांचं पण व्हायचं जायचं आहे. आज तुम्ही माझ्यासोबत माझ्या नवऱ्याला शिकवताय, शिकवा, नो प्रॉब्लेम. उद्या तुमच्या मुलींसोबत जेव्हा घडलं ना असं मग तेव्हा कळेल. अन्वी तेव्हा कळ. मी तर लई कंटाळले, डोकं पार जाम झालेलं आहे विचार करून करून. पण जाऊ दे आता, जे आहे ते करणार, जे आहे ते चालणार, आपण काय करू शकत नाही. तर ही अशी कथा आहे. शांत बसायचं, जास्त बोललं तर अजून भांडणं वाढत जातात, त्याच्यामुळे मी शांत बसते. सो हे असं होतं. तर चला, Anvi आणि तिचे पप्पा काल रात्री कशी खेळत होते हे तुम्हाला दाखवते, बघा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. बाय बाय. बघा व्हिडिओ पहा. बाय बाय नाही करत आताच.
फेक फेक ना वरून.
काय अनु काय दे फेके लवकर आणू.
हा, वरून वरून फेक.
मला दे की जुगडे.
वरून फेक ना, वरून फेक.
आता तूच आण, आण तूच.
फेक वरून फेक.
हा आण. अयो हो, हे गप आहे ते जाडे बॉल. गप ना, डोकं बघ तिचं कसं होतंय.
वरून फेक.
आण आणू, माझ्याकडे दे. अरे हळू, लोक झोपले. काय बडबड करते अनु?
कॅच.
पप्पालाच देते मला. आता उठ, मी नाही उठत.
वरून फेक.
सानवीच्या डोक्यात पडतंय जाऊन.
कॅच पण.
आण दे.
हा, वरती. हा.
आणि मला जुगडे, जुगडे मला दे. अयो हळू आहे अनुडा.
हम्म.
हो हा फुगा दे. गेला. आण आण, मार असं फुटबॉल पायाने मार ना.
पाय मार. हम्म. हम्म.
धर.
हा, घ्या माझ्या. अयो, जोरात दिली Anvi.
तिकडे थांब असं.
द्या पप्पा.
हं, धर.
रात्रीचे ना Anvi किती वाजलेत? रात्रीचे ना ज- साडेबारा वाजलेत. तू बॉल खेळती का?
नीट धर. फेक. लांबून फेक तिथून.
पार डोळ्यात माराय चालली.
हा धर, कॅच पकड नाका.
गंदी.
हा धर धर, बॉल फेकतोय.
<laughs>
फेक, तिथूनच फेक फेक.